Good morning. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि आज धुलीवंदन आहे. श्री तर आता जस्ट उठवली, दूध पिली आणि 9 वाजले. खाली साऊंडचा आवाज खूप वेळ झाला येतोय, खाली खेळतात वाटतंय. तर मी तर काही जाणार नाही कुठं. सागर पण झोपलेलेच आहे. तर श्री त्यांनाच बंदूक घेऊन मी म्हटलं नाही का तिला थोडा वेळ खाली घेऊन जा बंदूक घेऊन, त्यांनाच ही करते, पाणी मारते का तर ते उठले नाहीत म्हणून. तर बघू आता मी तिला खाली पाठवते थोडा वेळ, का तर तिला पण कळलं पाहिजे की कलर म्हणजे गेल्या वेळेस तर खूप खेळली तिकडले, आम्ही घरी राहत होतो तेव्हा खूप खेळत होते, का तर तिथे दादा दिदी सगळे होते. आता इथे जास्त कोणी ओळखीचं नाहीये, पण सोडून तर येते थोडंसं, म्हणजे सोडून नाही तिथं थांबता येत. बघू सागर जाते का मी जाते, पण थोडा वेळ तिला कलर खेळायला पाठवते, का तर एवढी बंदूक हे आणले, कलर आणले नाही का तर वाटतंय तिला. गेल्या वेळेस ना असं इन्फेक्शन झालं होतं नॉर्मल, तिथं उडल्यासारखं झालं सगळे गालं.
मम्मी, पप्पा, सगळं पाणी ठेवता मला.
ओ आले आपण सगळं पाणी संपवलं, दुसरं भरू आपण.
बस.
सगळ्यांना हॅपी होली बोल.
बस.
हा भरून देते मग, हॅपी होली बोल.
हॅपी होली.
कार्टूनची जोरदार तयारी चालू होती कलर खेळायची.
नाही आलं घरात.
तर मी तिला कलर आणले होते, तर मी दिले नाही लगे लगे नाही का, म्हटलं आधी बलून फुगवून ठेवते, का तर खाली जरी खेळली जाऊन तरी तिथं खेळायला होतील, नाही तर मग खाली जर कोणी नसेल, का तर खूप लेट उठली होती, खाली कोणी नसेल तर म्हटलं
थांब थांब थांब, 2 मिनिटं थांब. मम्मा मला वाटलं होतं पाणी
नाही, जास्त नाही.
दादाकडे जायचंच आहे, ताईंकडे त्यांच्याकडे जायचं आहे, तर तोपर्यंत बलून फुगवून एका कॅरीबॅगमध्ये घेऊन जाऊ म्हटलं, तिथं गेल्यानंतर दादाच्या डोक्यामध्ये फोडता येतील.
नाही, थोडं राहिलं. नाही, गंधे
गन्नी पण पाणी भरता येत नव्हती.
गन्नी नाही.
नाही कलर आहेत कलर.
कलर पाणी.
हा चल बाबाला लाव, बाबाला लाव, चल.
हा.
ओ उठा की.
Happy Holi.
Happy Holy. चल तुला करतो इकडे.
हा.
Happy Holi.
Holi. Green colour कलाचं, ग्रीन कलर कलाचं.
हा, Yellow, red.
red
Yellow.
नीटला. Happy Holy बाबू.
Happy Holi.
मिठी मारा.
मला
हा पिलीनी कुठं जागा अशी ठेवली नाही, मी लावायला सांगते.
आपल्याला. हॅपी होली.
थांबा थांबा, टीका लागली.
अरे इथं किती.
कसं होतं
कसे होते?
मला लावला.
मला
हा आगे नाही पिछे म्हणायचं, आगे करते इथंच बोलत. आम्ही ना जर वेळेस कलर म्हणजे लग्न झालं तसं तर मी तर कलर खेळत नव्हते कधी तरी, थोडाफार कोणी लावला तर थोडासाच. पण ह्या वेळेस आमच्या घरात इकडं बघा, हे गेल्या वेळेस पण हि लय कलर खेळली होते, आता तर ना हे घरामध्ये आणि हे बेबीनं पूर्ण येल्लो कलरचं छान दिसत होतं, पार त्याचं हे करून टाकलं. घरामध्ये सगळ्यांना तिने आज कलर लावला. मीच लवकर धुतला का तर ते मला <laughs> पुसून टाकला मी, सुका कलर होता की खूप खेळली ते घरामध्ये वगैरे झालं, घरातलं पुसून काढलं. आता गॅलरीत खेळत बसली होती, आता घरामध्ये गेली. मी ताईंच्या घरी चाललो ताईला कलर लावायला. मी केसांना तेल बिल लावले का तर कलर म्हणजे नाही का खराब होणार जास्त केस. आम्हाला कुठे चाललो आपण?
चाललो.
दादा चालली हॅपी होली बोलायला. कपडे भिजवायचे नाही का? असंच कलर खेळायचा.
खाली पार्किंगमध्ये गेले तर मला असं वाटलंच होतं कलर खेळून सगळ्यांचा झाला असेल आणि तेच झालं होतं, कलर सगळ्यांचा खेळून झाला होता. तर मी कॅरीबॅगमध्ये ऑलरेडी सगळे बलून घेतले होते दादाला जा नाही का दादाच्या अंगावर फोडायला. दादा खालीच खेळत होता, तर त्यांनी श्रीच्या अंगावरती बलून फोडला. श्रीला नाही का ओलं व्हायचं नव्हतं तर झाली ती लय ओरडत होती. मग दादा मोठा आहे, तिला फोडता येत नव्हतं. म्हणलं चला आता मीच ह्याच्या अंगावरती बलून फोडते, पण ते बलून फुटत नव्हते लवकर, खाली फुटायचे. तर तो कॅच घेत होता, पण त्याला मी एक पण कॅच दिला नाही का, तर सगळे बलून असेच फोडून टाकले. त्यानंतर म्हणलं ह्या दोघांना कलर लावून घ्या. श्रीला पण म्हणलं त्या दोघांना कलर लाव. आणि तो परत आला माझ्याकडं आणि म्हणला बलून, तर म्हणलं संपले आता, आता नाही का श्रीची गन आणि कलर आणलेत. तर सगळे कलर आम्ही खाली फेकले होते नाही का. तर ह्या बारक्याने येऊन माझ्या डोक्यात तरी बलून फोडलाच. त्या दोघांना म्हणलं मला मम्मीकडे वरती घरामध्ये जायचं आहे, तर मला ओलं करू नका, कलर लावता पण. मग मी त्याला दोघांना पण कलर लावला.
कलरफुल झालं,
एकदम भारी कलर झालाय पण.
धुतलं तरी पण लाल लाल झालंच आहे अजून.
ताईला खाली सर्वजण बोलवत होते, तर म्हणलं ताईला म्हणलं चला तुम्ही जा खाली खेळायला कलर. तर ताई म्हणलं तू पण चल. मी म्हणलं नको बाबा, मला सगळे खाली भिजवतात, म्हटलं तुम्हीच जा. तर आम्ही चक्क घराच्या बाहेर येऊन कलर लावला. का तर न ताईला घरामध्ये पसारा केलेला बिलकुल आवडत नाही, त्यामुळं बाहेर गेलो, कलर लावला. आणि त्यानंतर त्यांच्या शेजारच्याही आल्या, त्यांनाही कलर लावला, दोघींनी पण लावला, त्यांना हॅपी होली बोलले. त्यानंतर माझ्या लक्षात आलं दारामध्ये दाजी थांबले होते. तर ताईला म्हणलं यार दाजी राहिले, ताई दाजींना कलर लावा. तर ताई बोलल्या यावं मी तुम्हाला कलर लावते. तर दाजी बोलले ये ये घरात ये. तर ताईला पसारा केलेला आवडत नाही, नंतर झाला तरी ताईलाच करावा लागेल, काढावा लागेल. त्यामुळं ताई म्हणल्या मी नाही लावणार, मी चालले खाली. हे बघा खाली कसा धुमाकूळ होता, त्यामुळं मी नव्हते गेले. मला माहीत होतं असं गेलं ना असे पकडणार, कलर लावणार, भिजवणार. त्यामुळं म्हटलं आपण वरतूनच बघावं. मी वरतून खिडकीतून बघत होते मज्जा. आणि त्यानंतर मी काय केलं, मला थोडीशी आयडिया सुचली, म्हणलं मी बसून काय करणार बघून ह्यांना, मग मी कलर टाकते म्हणलं वरतून. तर मी खाली कलर टाकत होते, ताई पण म्हणत होत्या टाक टाक वरतून टाक कलर, म्हणलं बोलवत होत्या, पण मी म्हणलं मी येणार नाही, आता मी वरतून तुम्हाला सर्वांना कलर टाकते म्हणलं अंगावरती, पण मी खाली येत नाही. सगळे बोलवत होते पण मी काही केलीच नाही. पण घरी जाताना माझा खूप मोठा पोपट झाला, का तर सगळे लय बिझी होते खेळण्याच्या नादात. मी घरी चालले होते, का तर श्रीचा चेंज करायचा होता, ड्रेस ओला झाला होता थोडासा. तर मी चालले होते पण मला त्यांनी बघितलं आणि भिजवलं. तर सगळे म्हणले थोडासा डान्स कर. मला तर काय डान्स जमत नाही, तर चला म्हणलं थोडं ट्राय तर करावं, काय होते नाही का. सगळे करत होते, खूप छान करत होते. मी तर कधीच असं पाण्यात लाईफ टाईममध्ये पहिल्यांदा मी डान्स केला होता, तेही होळी दिवशी. असं स्कूलमध्ये वगैरे तर केलता, पण होळी दिवशी कधीच नव्हता केला. मी First Time केला, मला तर खूप आश्चर्य वाटत होतं. ठीक आहे, खूप सारं एन्जॉय केलं, खूप मस्त वाटलं, खूप एन्जॉय झालं. म्हटलं आता चला घरी जाऊ, का तर मला खूप थंडी वाजत होती. म्हटलं आता घराकडे जावं. आणि त्यासोबत काय झालं होतं, वरतून मी येताना मला भिजवताना ते श्री पण नॉर्मल भिजली होती. म्हटलं घराकडे जाऊ.
आणि आत्ता म्हणलं चला निघूत. सागरला म्हणलं बस झालं चला.
घरी आलो, सगळ्यांचा आवरला, आंघोळ्या बिंगोळ्या झाल्या आणि मी ठरलं होतं मी भिजणार नाही, वरतूनच थोडासा कलर ताईला लावला. मला वाटलं नव्हतं मी भिजलच, घरी यायच्या टायमिंगला सगळ्यांनी भिजवलं. मला वाटलं लक्ष नसेल त्यांचं, पण काय होतं भिजले, थोडंसं एन्जॉय केलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. आणि बाईचं आंघोळ केली तरी पण हिचं काही हॅपी होली संपत नाहीये. ही आंघोळ झाली बरं का हिची, तरी पण
बोलुले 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 बोलाय बोलुले गिमे तुक्यादू
भीमाई चुटकी राजू आहे. अजून काय,
गिमे गिमे
अजून कोण आहे?
गिमे डग्गू नाही डग
जग्गू नाही का? नाही होय. आणि ही कालिया
काया नाही.
नाही.
हा
वरचं कोण आहे?
खे डब्बू
बबलू, बबलू डबलू डब्लू डब्लू
नाही बोललो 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 दोन दोन बोललो.
बबलू डबलू होय. बोलू होल बोलू होय. होय, मला माहितच नव्हतं. हे मी बबलू डबलू म्हणलं म्हणजे भोलू भोलू का काहीतरी आहे ना त्या भीममध्ये, ते कसं सांगत होती. यार हिच्या लय लक्षात राहतंय.
हातोले
नको नको, झाली आता हॅपी होली.
मला हात बोलायचं.
बास ना यार, नको ना श्री, आता पाणी भरते येतात,
मला पाणी बोलायला नाही.
ते खराब झालंय, बस झालं आता.
तू कर
नाही नाही नको,
त्यांना मोवा मारायचं
माझा फोन आहे,
तर खाली ठेव, खाली खाली ठेव.
मोबाईल खाली ठेव. बरं ओके.
हा खाली ठेव ना.
लरीत बसून मस्त असा बेत चालू आहे. तर आम्ही असं काही विशेष केलं नाही, वाटाण्याची भाजी, भात, पालक, भाकरी आणि सिंपल असं जेवण केलंय. आजचं धुलिवंदनचं खरं तर सगळे असं चिकन बिकन खातात आणि आमचं पण चाललं होतं, पण आज गुरुवार आहे, आम्ही खात नाही तर गुरुवारचं. तर म्हटलं बघून या, असं पण आपण रोज कधी कधी खातोच, तर ठीक आहे. पण आजचा दिवस खूप छान गेला. मला वाटलं नव्हतं मी एन्जॉय करेल थोडंफार तरी, थोडंफार
हा, चांगला Dance करत होते, एन्जॉय करत होते.
<laughs> नाही पण ह्याच्या आधी <laughs> काय कसं कसं ह्याच्या आधी नव्हतं कधी केलं.
चांगला हात हलवते.
First Time मी Dance केलाय, म्हणजे हा नाही कधी केलाय तेव्हा सागर, कधीच नाही. आणि लग्न झाल्यापासून कलर पण खेळायलो नाही तर म्हटलं जर चला जाऊ दे.
हे लय भारी असं पण.
तर ठीक आहे, आजचा दिवस पण खूप छान केला. आणि सागर पण नाही का, सागर नाहीत खेळले होळी बिळी, मी खेळले, श्री खेळली, मस्त दिवस गेला. किचन बिचन आवरलं, किचन बिचन नाही, किचन आवरलं, भांडे झाले, जेवण झालं. आणि आता जेवण जास्त झालंय, म्हटलं थोडंसं फिरून यावा, श्रीला पण घेऊन जावा थोडंसं.
आम्ही ना रोज ठरवलेलं आहे की आता जेवण झालं ना वॉकिंगसाठी जायचं.
तर श्रीला थोडंफार म्हणावं लागतं आम्हाला घेऊन जाताना, श्री चल प्लीज, तुला आईस्क्रीम देतो, हे देतो. तर आम्ही खाली गेलो, तिला गोल गोल फिरवलं. त्यानंतर म्हटलं चल घरी. तर ती म्हणली बाबा मला आईस्क्रीम पाहिजे. मग कार्टूनची आमच्या फरमाईश होती, आम्ही तिला आईस्क्रीम देणार नाही असं होणार नाही. गेलो, आईस्क्रीम घेतली. त्यानंतर तिला म्हटलं घरी गेल्यानंतर तुला खायला देईल. आजचा व्हिडिओ पूर्ण वॉच केला असेल तर मनापासून खूप सारं thank you. Bye bye, good night.